आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, गव्हाच्या कोंड्याचे मुटके बनवून दाखवणार आहे. अगदी विस्मरणात गेलेली ही रेसिपी आहे. आजी आई हे बनवायच्या आणि याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये प्रोटीन, फायबर हे खूप प्रमाणामध्ये असतं आपण ह्या कोंड्यामध्ये. गव्हाच्या कोंड्याचे मुटके बनवून दाखवणार आहे. चला तर मग बनवूया. आज मी तुम्हाला गव्हाच्या कोंड्याचे मुटके बनवून दाखवणार आहे. तर हे खूप पौष्टिक असे हे गव्हाच्या कोंड्याचे मुटके आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. तर हा ओला गव्हाचा कोंडा आहे. हे पहा, पण चीक घेतल्याच्या नंतर जी आपल्या गव्हाच्या वरची साल असते ना, तर ते पिळून काढल्याच्या नंतर जे साल होती त्याला हे आपण हा कोंडा म्हणतो. तर हा कोंडा आहे, ओला आहे हा गव्हाचा कोंडा. आणि कोंडा घेतलेला आहे, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची व लसूणची पेस्ट आहे, थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आहे आपण कोंड्यापासून मुटके कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर बनवूया. हे पहा, एक ताट घेतलेला आहे, यामध्ये आपण हा गव्हाचा कोंडा घेणार आहोत. आता किती मुटके बनवायचे त्यानुसार हा गव्हाचा कोंडा घ्यायचा. हा ओला आहे, हे पहा. तर मळताना आपल्याला पाणी जरासं म्हणजे लागेल तसंच घालायचं. हे पहा, कांदा व कोथिंबीर, आपण यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घातलेला आहे. हे हिरवी मिरची व लसूणची पेस्ट, लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ आणि हे 2 चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं हे सगळं घालत आहे. हे पहा, कणिक कणिक काय सगळी घालत नाहीये, हे पहा थोडीशी ठेवते, आपल्याला लागलीच तर पुन्हा घालायची. हे पहा ठेवलेली आहे. आणि ज्वारीचं पीठ यातलं पण थोडंसं ठेवत आहे, आपल्याला लागलं कमी जास्त तर घालूया. तर आता हे मळून घ्यायचं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला ओला कोंडा आहे त्यामध्येच कधी कधी अगदी थोडंसं पाणी घालायची गरज पडते, खूप नाही. खूप पौष्टिक असतात हे मुटके.
हे पहा, आपल्याला थोडंसं पाणी पण घेणार आणि ते राहिलेले पीठ आहेत ना दोन्ही, ते पण घेणार. हे पहा, जे आपण एक एक वाटी पीठ घेतलेलं होतं त्यातलं थोडं ठेवलेलं तर ते पण घेतलं आहे. आणि मीठ चेक केलेलं तर थोडंसं मीठ पण घालत आहे. अगदी आता थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, मी दाखवते तुम्हाला. हे पहा, थोडं थोडं पाणी घालून आता मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे. याला तेल वगैरे काहीच लावायची गरज नाही. मी तुम्हाला पीठ दाखवते. हे पहा, या प्रकारे असं पीठ हवंय, खूप निब्बर नाही आणि खूप पातळ नाही असे. आणि याला भिजवायची पण गरज नसते, आपण हे लगेच बनवणार आहोत. बनवायच्या अगोदर मी गॅसवर आता कढईमध्ये एक ग्लास पाणी ठेवते, म्हणजे आपले मुटके तयार होत आहेत ते वाफून घ्यावे लागतात. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालं आणि यामध्ये ना हरभऱ्याची डाळ घालतात. हे पहा, मी भिजत घातलेली, पण मी डाळ घालायची विसरले. आता ही डाळ आहे ना मी वरतून यामध्ये आता मळून घेणार आहे, अगदी निथळून घ्यायची. पण ही डाळ तुम्ही अगोदर मळतानाच घाला, माझ्याकडून विसरली. ही अगदी डाळ आता हे पुन्हा पीठ मी मळून घेत आहे. हरभऱ्याची डाळ खूप छान लागते मुटक्यामध्ये. साईडला भिजत घातलेली होती एका वाटीमध्ये. पाहू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये मळून घेतलं आहे मी डाळ घातल्याच्या नंतर. ती मस्त लागते ही डाळ मुटक्यामध्ये घालतातच आवर्जून. मुगाची पण घालू शकतो, व चणा डाळ पण घालतात. हे पहा, आपलं हे पीठ झालेलं आहे. पाहू शकता वाटीत ना थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर मुटका कसं बनवायचा ते दाखवत आहे. अगदी छोटासा लिंबा एवढासा गोळा घ्यायचा. हे पहा, मस्त गोळा करून घेतला ना.
हे चार बोटांनी इकडची साईड अशी दाबून घ्यायची. ही साईड दाबली ना, आता लगेच इकडची साईड आहे का ती अशी थोडीशी प्रेस करायची. हे पहा, अगदी मस्त असा आपला हा मुटका तयार होतो. पाहू शकता मस्त असा आपला हा मुटका झालेला आहे. मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि इकडनं प्रेस करायचं. अगदी सोपे आहे. तिकडचं झालं की या साईडनं प्रेस करायचं. लहान मोठे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता तुम्ही, छोटे पण बनवतात अगदी. हे पहा, अगदी मस्त असा आपला हा मुटका पाहू शकता, मस्त असं बनवून. आता मी हे सगळे बनवून घेते. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पाणी उकळल्याच्या नंतर पाणी गरम झालेलं आहे, त्यावरती अशा प्रकारे चाळण ठेवायची, म्हणजे ही चाळणीच म्हणा. हे पहा, आणि या चाळणीमध्ये आता आपण हे मुटके ठेवणार आहोत. हे पहा, हे अशा प्रकारे आपण या चाळणीमध्ये मुटके ठेवणार आहोत. आपण जेवढे बसतील ना तेवढे ठेवलेले आहेत आणि अगदी आपण हे 15 मिनिटं आता वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटं आपण आता याची वाफ म्हणजे शिजवतातच 15 मिनिटामध्ये. हे पहा, पाहू शकता तुम्ही, 15 मिनिटाची वाफ घेतलेली आहे आणि आपले मुटके तयार झालेले आहेत. तुम्हाला काढून दाखवते. अगदी मस्त असे आपले हे मुटके झालेले आहेत. पण हे मुटके आपण थोडे थंड होऊ देणार आणि मग हे चाळणीमधनं काढून घेणार. हे पहा, मुटके बनवून झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत अगदी. हे मी काढून घेते.
खूपच मस्त लागतात हे मुटके, कोंड्याचे मुटके. तर मी प्लेटमध्ये घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे माझे हे मुटके तयार झालेले आहेत आणि खूप पौष्टिक अशी डिश आहे. नक्की म्हणजे मी आज बनवलेली ही मुटकेची resipi तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.